छत्रपती संभाजीनगरजवळ कंटेनर उलटून बिअरचे बॉक्स रस्त्यावर पडल्याची बातमी समोर येते. काल रात्री हा अपघात झाला आणि रात्री बिअरने भरलेला कंटेनर पलटी मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा अपघात झाला. कंटेनरचा चालक केबिनमध्ये अडकला होता, तो मदतीसाठी हाक मारत होता, मात्र लोकांनी त्याला मदत न करता या उलट रस्त्यावर पडलेले बिअरचे बॉक्स, बिअरच्या बाटल्या उचलायला सुरुवात केली, लुटालूट सुरू केली. या अपघातानंतर जवळपास दोन तास वाहतूक ठप्प होती. रस्त्यावर बिअर आणि डिझेल पसरलेलं होतं. तसेच लोकांनी इथे लुटालूट करायला देखील सुरुवात केली. काल रात्री साडेसात ते आठच्या दरम्यान बिअरची वाहतूक करणारा हा कंटेनर अचानक पलटी झाला आणि हा अपघात झाला. निलासन या बिअर उत्पादक कंपनीतून ट्युबॉक्सच्या काचेच्या बाटल्या आणि टीन पॅकमधील जवळपास दोन हजार बॉक्स यांचं नुकसान झालं. जळगावकडे जात असलेला हा कंटेनर धनुष्यबाण कमानीजवळ वळण घेत असताना तोल जाऊन रस्त्यावर आडवा पडला. बाटल्या फुटल्याने रस्त्यावरच बिअर सांडली आणि कंटेनरमधून गळलेलं डिझेल देखील मिसळल्याने रस्ता पूर्णपणे निसरडा झाला. ही परिस्थिती लक्षात घेऊन वाळूज एमआयडीसी पोलीस ठाणे, वाहतूक शाखा आणि अग्निशमन दलाचे जवान देखील घटनास्थळी दाखल झाले आणि त्याने पूर्णपणे हे काम हाती घेतलं. रांजणगाव येथील सरपंच आणि काही पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य देखील सुरू केलं. या परिस्थितीमध्ये अग्निशमन दलाच्या जवानांनी रस्ता स्वच्छ करण्याबरोबरच जमाव पांगवण्यासाठी सुद्धा पाण्याचा मारा केला. लुटालूट झाल्यानंतर सुद्धा काही बॉक्स सुरक्षित राहिले होते. रात्री उशिरा पोलिसांच्या उपस्थितीत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आणि ट्रान्सपोर्ट चालकांनी उर्वरित बिअरचे बॉक्स वेगवेगळ्या वाहनात टाकून ते सुरक्षितरित्या भरून घेतले. मात्र चालक सय्यद अब्दुल्ला अपघातानंतर केबिनमध्ये तो अडकला होता. पोलिसांनी आणि अग्निशमन दलाने कटर मशीनच्या सहाय्याने त्याला पूर्णपणे बाहेर काढलं आणि चालकाला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल दाखल केलं.